इयत्ता चौथी इतिहास पाठ पहिला shivjanmapurvicha maharashtra या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. उत्तर मध्ययुगाचा. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आ. शिवाजी महाराजांनी डॅश डॅश स्वराज्य निर्माण केले. उत्तर महाराष्ट्रात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. दुसरा प्रश्न आहे, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गटात आहे विजयनगरचा सम्राट. आपण इथे जोड्या लावून घेतल्या आहेत. विजयनगरचा सम्राट आहे कृष्ण देवराय. आ. अहमदनगरचा सुलतान, उत्तर आहे निजाम शहा. ई. विजापूरचा सुलतान, उत्तर आहे आदिल शहा. तिसरा प्रश्न आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर मुघल सम्राट अकबर, विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय अशा काही राजांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. आ. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य हाती घेतले. ई. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर रयतेवर अन्याय करणाऱ्या आदिलशाही, निजामशाही व मुघलशाही या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. पुढे चौथा प्रश्न आहे, वेगळा शब्द ओळखा. अ. स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य यामधला वेगळा शब्द आहे गुलामगिरी. आ. रयत, प्रजा, राजा यामधला वेगळा शब्द आहे राजा.